रेसिपी व्लॉगमध्ये. आज आहे सकाळ सकाळ, सकाळच्या पायरी आता मस्तपैकी आम्ही हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. गावाकडली पारंपरिक रेसिपी, ट्रेडिशनल रेसिपी आहे, मस्त खास रेसिपी आहे. कशी कशी बनवतो सर्व काही दाखवतो, व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा कशी रेसिपी बनली आपली. आणि असेच आमचे गावाकडची व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा या चॅनलले. आणि मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे काल आपण याच व्हिडिओ चॅनलवर एक लाईव्ह व्हिडिओ केला होता संध्याकाळी. घोराणा नावाची रेसिपी दाखवली होती. आता ही आहे, समोर दिसत आहे ना, ही आहे हरभऱ्याची भाजी आणली खुडून. तर याची आम्ही रेसिपी काल घोराणा चटणी केली होती याची आम्ही काल, घोराणा म्हणते त्याला, घोराणा. तर ते काल आम्ही लाईव्ह दाखवलं होतं, पाहिलं नसेल तर जाऊन पाहू शकता. आणि आता हे सुरुवात झाली सकाळच्या वेळी हरभऱ्याच्या भाजीची. आता सुमित्राची आता तयारी चालू झाली. आता हे सुरुवात का का करते.
हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. आता मिरची कापत आहो मी.
लागली आता मिरच्या कापायला. आता एकही व्यक्ती अजूनपर्यंत जुळला नाही, येतीलच.
तर आता कसं आहे,
काल सांगितलं होतं संध्याकाळी. का म्हणलं?
आता जायचं आहे ना रानात दुसऱ्याच्या. तर काल आता दुसऱ्याच्या रानात गेली तिथं आणली भाजी.
करा जास्तीत जास्त लाईक करा.
आता भाजी बनवतो.
पहा आपली भाजी आता खास हरभऱ्याची भाजी आहे, जबरदस्त चवीची गावाकडची ट्रेडिशनल भाजी. पहा व्हिडिओ संपूर्ण पहा. आता चालू झाली आता सुमित्राची तयारी भाजीची. खास भाजी आहे आज. आज काही घोराणा नाही आहे, काल झाला घोराणा. एक प्रेक्षक येऊन गेला होता, तर त्यांना वाटलं घोराणा दाखवते मला. आज घोराणा नाही आहे, भाजी आहे. पहा भावांनो,
भाजी कशी बनवायची दाखवतो.
म्हणजे एक स्पेशल पद्धत आहे गावाकडची भाजी बनवायची. चवही चांगली लागते, पोटही साफ होते, सर्व काही रक्त वाढते, काही फायदे आहे. म्हणून ही भाजी प्रत्येकाने खाल्ली पाहिजे. आणि ती व्हिडिओ संपूर्ण पहा, कमेंट करा, लाईक करा, पटापटा पाहत जावा आमचे व्हिडिओ आणि सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा आता चालू झाली आता मस्तपैकी आता सुमित्राची पद्धत गावाकडची खास.
मिरची कापली ना.
अजय आहे नाही, अजय खोडून आज मला आता तिकडंच जात आहे कार्यक्रमात.
होते का? एक दिवस आपण एक दिवस जाऊ आपण स्पेशल.
हो, तिथंच काढू आपण वावरामध्ये लाईव्ह व्हिडिओ भाजी खुडताना.
हो. भाजी खुडायचं राहिलं तर कसं आहे, लवकर जावं लागते ना. तर 11 वाजता बाहेर निघते तर बाहेर जावं लागते ना.
हा ना. हा ना. पहा भावांनो, जे कोणी आले असेल त्यांनी लाईक करा
तर भाजी काही खुडायला भेटत नाही, दुसऱ्याच्या रानात जात राहते ना.
आणि कमेंट.
आता काल आम्ही लवकर गेलो म्हणून खुडली.
हो.
काल आम्ही लवकर गेलतो, दुसऱ्याच्या रानात जातो ना कापसाला मी. आम्ही बाया काल लवकर गेलतो भाजी खुडायलेस म्हणून स्पेशल.
हो ना.
म्हणजे भाजी खुडून पटकन जाऊ बा म्हणलं त्याच्या रानात.
होय.
भाजी खुडली ना आम्ही, मग भाजी बोरं घेतले गेलो होतो मग दुसऱ्याच्या रानात. त्या जाता त्या नेहमी
पहा भावांनो आपला संपूर्ण व्हिडिओ.
रस्त्यावरच आहे भाजी ते म्हणून खुडली आम्ही जाता जाता.
लाईक करा भावांनो पटापटा आणि कमेंटसुद्धा करा. गावाकडची छान रेसिपी आहे. तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी आवडते, तुम्ही कुठून कुठून बोलता, सर्व काही सांगा व्हिडिओमध्ये. तुमच्या कमेंटला पण उत्तर देतो आणि ही खास गावाकडची रेसिपी तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, ही भाजी इथं काढून घेतलीच आहे आणि पुन्हा हे मिरची कुटकरून का म्हणते बारीक करून घेतले, कापले आणि हे कांदासुद्धा कापून घेतला, कापताय आता.
कापून घेतले.
आणि मग नंतर आता हे टमाटर कापणार आहे. लसूणसुद्धा काढला होता, हे बघा दिसतंय तुम्हाला समोर, लसूणसुद्धा काढला होता.
हा, हाय लसण.
चांगली हे रेसिपी बनणार आहे आजची आपली, जबरदस्त बनणार आहे आपली रेसिपी. पहा, लाईक करा भावांनो आणि कमेंटसुद्धा करा. कालच संध्याकाळी सांगितलं होतं कालच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये, तर लई लोक शहरातले लोक या वाजता या टाईमले उठत नाही वाटते, बरोबर आहे हो का? 9-9:30 वाजता उठते शहरातले लोक, काही हरकत नाही.
खेड्यावरच्या लोक आम्हा खेड्यातल्या लोकायले जात राहते लवकर
जास्त लोक राहत नाही आता या टाईमले.
रानात बी, म्हणून आम्ही
आम्ही हां खेड्यातले उठतो सकाळ वगार लवकर. गुड मॉर्निंग म्हणते वैशाली मुंडे ताई म्हणते, गुड मॉर्निंग ताई. गावाकडची खास रेसिपी आहे, संपूर्ण पहा व्हिडिओ, लाईकसुद्धा करा पटापटा. आणि कालचा व्हिडिओसुद्धा मी टाकला होता घोराना चटणी पण मस्त हरभऱ्याच्या पानाची, तो पाहिला नसेल तर हा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही जाऊन पाहू शकता. तो सुद्धा मस्त आहे व्हिडिओ कालचा, लई लोकांना आपल्याला प्रतिसाद दिला होता. आणि आजसुद्धा येतील लोक, कारण तर सकाळचा टाईम आहे, लोक उठत नाही या टाईमले शहरातले लोक. गावाकडचे लोक लवकर उठते. आता हे सुमितनं आता टमाटर कापणं चालू केलं. हे
टमाटर कापून घेतो.
चांगल्या चवीचे टमाटर आहे, गुरुवारी आणलं मी खरेदी करून बाजारातून. चव मस्त आहे त्या टमाटरची.
मोठं मोठं टमाटर आहे ते. तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ आवडते सांगा भावांनो. करा जास्तीत जास्त लाईक करा भावांनो. लाईक करा पटकन, हातावर बोट ठेवा. का झोमलं?
कांदा कापला ना, डोळ्याने पाणी आला कांदा कापला तर.
कांद्यामुळं कांदा. अरे बोरं आणतो मस्तपैकी बोरं.
बोरं बंडीवर जातो ना आम्ही, याचाले भेटत नाही.
असं का?
काल पैदल गेलतो आम्ही ते.
हां. सरिता भूतकर ताई म्हणतात छान, धन्यवाद जी. काल सुमित्रानं मस्त बोरंसुद्धा आणले होते, बोरं खाल्ले जबरदस्त. आणि घोराणा बनवला चटणी हरभऱ्याची आणि मस्त लाईव्ह व्हिडिओ काढला होता. आता झालं हे कापकूप झालं आता.
लसणाच्या पाकळ्या टाकून घेतो.
वैशाली मुंडेताई म्हणतात दादा तुम्ही सुमित्राताई खूप खूप तुम्ही सुमित्राताई तुम्ही खूप काम करतात.
हो तर आता काम केल्याशिवाय कसं मग काम करावंच लागते.
हो, आता जीवनामध्ये काम करावंच लागते आता ताई.
काम करावंच लागते ताई, आता काम केल्याशिवाय काही पाच बोटं तोंडात जात नाही.
हो, आता आपण आता कुठं जात नाही, सुमित्रा जाते आज कापसाले. आज मला गावामध्ये तेरवीचा कार्यक्रम आहे, तिथं जायला लागते. आमच्या नात्यातलीच तेरवी आहे. डोळ्याला पाणी आलं सुमित्राच्या. बाबू इकडे हा का पाठवं येते ना घरामध्ये. बाबू येता येऊ नको देऊ. बाबा आता गावाकडची खास पारंपरिक रेसिपी आहे. लहानपणापासून आम्ही खात आलो ही रेसिपी. कोणी कोणी खाल्ली सांगा ही रेसिपी. सर्वांची आवडती रेसिपी आहे भावांनो. आता सकाळचा टाईम आहे, लई लोक आले नाही, कारण तर जाग नाही त्यांना या टाईमले. 9, 9:30च्या पलीकडे उठते लई लोक शहरातले. हां, जे कामाधामाला जाते ते लवकर उठते.
आता हे भाजी मी कापून घेतो. ते भाजी धुवाचं काही काम नाही आहे, कारण धुतलं ते याचं खारट पण निघून जाते.
निघून जाते खारट, त्याची नैसर्गिक चव निघून जाते.
हे भाजी आहे ना, खुडतानी टोपलीत खुडली त्याला खार राहते.
खारट पण राहते.
अशीच खुडली वाटते आई भाजी.
पोट विकायला चांगला ते खार.
हो,
खार पकडून ठेवला ना पोट विकारावं किंवा भाजी खाली ना पा इन्फेक्शन खतम करते पोटातलं.
पोट गिट दुखत राहिलं ना तर पोट दुखत राहिलं देते ना त्याले खाले ते आले पाण्यात टाकून.
खार देते ना खार.
जबरदस्ती भावांनो, पहा. संपूर्ण व्हिडिओ होईपर्यंत उठूच नका तुम्ही. मस्त रेसिपी आहे. आता काय होते आता? हां, आलं काय आता? आता आटपत आता कापणं झालं, आता अर्धं झालं, जास्त झालं. आता हे कापणं झालं का, आता भाजीला आता सुरुवात होणार आहे. म्हणून करा लाईक पटापटा. तुमची लाईक एकही नाही झाली लाईक. होऊ द्या ना तुमची लाईक पटापटा. करा सपोर्ट आम्हाला लाईक लाईक करून. तुम्हाला लाईकचं बटन सापडत नाही वाटते. वरच्या भागात आहे पहा लाईकचं बटन. मध्ये असेलच कमी नसतं. मध्ये सापडते पहा लाईकचं बटन, पाहत आता तुम्ही. हो दे लाईक.
सांगा कोण कोण खाल्ली तर. भावा बहिणी सांगा.
वरच्या भागामध्ये पहा बटन.
तुमच्या गावाकडे कोण कोण खाल्ली?
कोणाकोणाला आवडते ही भाजी?
आवडते सांगा.
आम्हाला तर मस्त आवडते बाबा, मस्त आवडते. रोजची खाईन ना तरी काही आम्ही मागं येत नाही. आता घाई राहते आम्हाला, त्यामुळे आपण चुलीवर करत नाही आता स्वयंपाक. कामाची घाई राहते ना. संध्याकाळच्या चुलीवर करतो कधी कधी. जास्त मग आता थोडा उशीर उशीर झाला याले तर मग गॅसवर.
आता आम्ही गॅसवरच बनवतो. कसं आहे, मग आमच्या पाडरे राहते मोकळे, सांडून टाकते काही. असं राहते. म्हणून आता गडबड आहे आता जायची.
पाडू आता मोकळे आहे सकाळी.
आता गडबड राहते जायची. आता 10:30 वाजत नाही, 11 वाजत नाही तो बाया निघते ना.
हो ना.
बाया होते, बाया म्हणते मग चाल म्हणते आता, मग जातो मी.
हाक मारते बाया पटापटा.
हो, हाक मारते.
मग चुलीवर थोडा वेळ लागते, चवदार बनते ना चुलीवरचं.
लई सारी कामं राहते, तर लई सारी कामं राहते ना तत्पर्यंत. आंघोळ, कपडे, भांडे कुंडे, जेवण सगळं. आता तेल टाकतात,
आता लागली, आता वत आली तेल.
तेल टाकतो.
कापू शिकला भावांनो. एक पिपा पुन्हा आणला तेलाचा.
याला काही जास्त तेल नाही लागत, थोडंसं टाकलं तरी, थोडंसं टाकलं तरी तेल होते.
दबकी आणली पिपा, 2000ची दबकी आणली. हा. हो, दबकी आणली 2000ची. कुठं आहे ते? हे ठेवली वरतं. लहान संपली का ते मग वापरायची. उद्या पटापटा लाईक. एकही लाईक दिसून नाही राहिली मला. उद्या लाईक पटापटा.
लाईक करा भा बहिणीनं.
आम्हाला प्रोत्साहन द्या द्या लाईक करून. लाईक म्हणजे आम्हाला प्रोत्साहन द्या तुमचं.
बघा आता हे आता चालू झालं. आता सुमित्राचा सुरुवात.
कांदा टाकतो.
टाकला आता कांदा आता सुमित्रानं. सांगत जा.
हो, कांदा मिरची
मिरची टाकली आता.
फिरवतो.
खात जावा भावांनो, हे भाजी प्रत्येकाने खात जावा. खेड्याकडे कुठं भेटत असेल तर आणा.
तुमचं पोट साफ होते.
पोटाची विकार, रक्त वाढते,
भाजी खाणं चांगलं आहे. हा म्हणून ना कसं आहे, भाजी प्रत्येकानं खाल्लीच पाहिजे.
लई फायदा आहे. आता घेता आता सुमित्रा फिरवून. बघा आता लागली आता सुमित्रा फिरवाले. पाहून घ्या आता. मीठ हो नाही.
तर जिरं टाकतो थोडंसं.
हां, जिरं जिरं टाकलं आता जिरं सुमित्रानं. बघा आता हे आता फोडणी आता चालू आहे आता. पहा भावांनो, आता मीठ काढलं आता सुमित्रानं. सांगत जा ना.
हो, आता मीठ काढून घेतलं.
भावाले पटलं पाहिजे ना, भावा बहिणीले. बघा भावा बहिणीनं लाईक करा भावा बहिणीनो.
आता लसणाच्या पाकळ्या मी ना कापून घेतल्या होत्या, हे टाकत हा.
लसणाच्या पकड्या टाकल्या. आता घेताय फिरवून. बघा आता घेताय आता फिरवून. आणि मग
हे भेद्राची फोडी टाकत हा.
आता हे सर्व भेदराच्या फोडी. कोण्या कोण्या गावातून बोलताय तुम्ही सांगा भावांनो.
टाकत आहोत आम्ही टाकून घेतला.
मीठ टाकलं आता. कुठून कुठून बोलताय तुम्ही सांगा भावांनो आता.
कुठून आमचे व्हिडिओ पाहताय तर सांगा,
आणि भावांनो,
शहरातले आहे का खेड्यातले आहे.
तुम्हाला मोठे व्हिडिओ आवडत असेल ना, आमचं कुटुंब विलुक्स नावाचं आमचं चॅनल आहे मोठ्या व्हिडिओचं, त्याचं तुम्ही जाऊन चॅनल पाहू शकता. आणि एक मी स्पेशल चॅनल काढलं भावांनो, स्पेशल मोठे व्हिडिओ त्याच्यात दाखवतो, त्याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ येत नाही. म्हणजे कोणता आहे, उत्तम मोहितकर विलोग, उत्तम मोहितकर विलोक्स.
थोडीशी हळद टाकत हा.
हळद टाकली आता. मोठे व्हिडिओ त्याच्यामध्ये दिसते तुम्हाला. याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओ जास्त दिसते. हां, दाखवतो कधी कधी मोठे व्हिडिओ.
तुमची इच्छा असेल तर आपण मोठे दाखवू, असं नाही. आणि आपलं शॉर्ट संबंधी स्पेशल चॅनल पुन्हा काढलं आपण, मराठी गावाकडचे विलोग नावाचं, त्याला सुद्धा जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आता का म्हणते, माझा बळीराजा भाऊ म्हणतात नमस्कार. नमस्कार भाऊ, कसं काय चाललं आपलं? ठीक चाललं ना आपलं? बळीराजा भाऊ शेतीविषयक व्हिडिओ टाकते, चांगले राहते शेतीविषयक व्हिडिओ.
आता भाजी टाकतो.
आता भाजी टाकली पहा आता भावांनो, आता बघा आता भाजी, आता भाजीची फोडणी आता आहे. बघा आता माझा बळीराजा म्हणजे गुरुजी छान चाललंय म्हणते. धन्यवाद जी. आमचे हे माझा बळीराजा भाऊ आमचे जुने सबस्क्रायबर आहे. मार्गदर्शन गुरुजी नावाच्या आयुर्वेदिक चॅनलपासून तर आत्तापर्यंत सोबत दिली त्यांनी, तर त्यांच्यासुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यांचे शेतीविषयक व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर. बघा चालू आहे आता हे आपली आता हरभऱ्याची भाजी चालू आहे आता आपली. कालसुद्धा आपण लाईव्ह केला होता संध्याकाळी, घोरणा हरभऱ्याच्या पानाची चटणी दाखवली होती काल आपण. ते व्हिडिओ संपल्यावर जाऊन पहा तुम्ही तो व्हिडिओ आहे आपल्या का लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ दिसतेच. कालचा व्हिडिओ चॅनलवर जाऊन तुम्ही चेक केलं तर दिसते तुम्हाला. उद्या पटापटा लाईक. तर सकाळचा टाईम आहे, <coughs> सॉरी सॉरी, त्यामुळे आता जास्त लोक आले नाही. खूप छान काम करतात तुम्ही. बापू कुठं आहे आता? कसं आहे भाऊ, आता बापू आता बाहेर आहे. आता हे पाट म्हणजे पाट मोकाट आहे आमची अशी, तर पाट आता हे येते तर बाबूल ते तर बस म्हणलं बाहेर थोडंसं सांभाळ म्हणलं पाट, नाही तर पाट घरामध्ये येते ना आणि कवाड लावलं तर मग आपला <laughs> उजेड नाही राहत त्याच्यावर. आणि लाईट थोडीशी आता कमजोर लाईट घेतली आम्ही. हे बघा लावून लाईट लावूनच आहे, पण का कमजोर लाईट आहे. आता ही भाजी आपली जमलीच आहे आता. बघा आता हे मस्तपैकी भाजी, हरभऱ्याची भाजी. आता याला किती वेळ लागते बा?
आता वाफ धरून शिजते. झाकून देते थोड्या वेळ.
हो, हे लवकर शिजते भाजी.
लवकर शिजते.
का जास्त काही वेळ लागत नाही या भाजीले. आणि ही भाजी आता झाल्यावर का का बनवायचो?
आता पोळ्या बनवतो.
पोळ्या.
पोळ्या तशा भाकरी पीठ नाही आहे.
भाकरी सरल्या का? पीठ असेल ना?
नाही आहे पीठ.
आहे का? नाही आहे?
सरलं आमचे आता कसं आमचे बाबा येऊन होते मांग.
पीठ संपलं म्हणताय. हां.
आता 8-15 दिवसाच्या आमच्या बाबाले खूपच
रोजच्याच भाकरी आम्ही बनवल्या. आम्हाला मस्त आवडले.
भाकरीची खूपच आमच्या आता भावजा आहे पण काही भाजी भाकरी करे नाही.
बनव म्हणे.
तर आता बाबाला खूपच आमच्या भाकरी आवडे. पहिलं म्हणजे ना आमच्या लहानपणी आमच्या जेवारे होईन आमच्या रानात, त्याच्या बाबाच्या वावरात कटाने जेवारे पेरे.
आता एक
लई होय दाणे. तर बाबाची सवय आहे भाकरी खायची. तर बाबा मला भाकरी करू, पोळ्या करूच नको म्हणे, नुसत्या भाकरीच करत जा.
हो.
भाकरी करू करू गेलं पीक संपलं.
हो, आता या का म्हणते गुरुजी, माझा बळीराजा भाऊ म्हणते, गुरुजी ही भाजी वाळवून पण छान होते, वर्षभर वापरते, सांगा आपल्या दर्शकांना.
हो, वाळवून
ओके भाऊ.
त्याले करू.
हो हो, ठेवते. आमच्याकडे सुद्धा वाळलेली भाजी ठेवते, खुडून ठेवते, लोक ठेवते आणि मस्त लागते याची भाजी. कवाय वापरता येते, जेव्हा वाटलं तेव्हा आपल्याला ही भाजी बनवता येते आपल्याला. आणि कसं आहे भावांनो, आता आमच्याकडे आता डुकरं भक्कम आहे, त्यामुळे हे ज्वारी होऊच देत नाही, खाऊनच टाकते ज्वारी. त्यामुळे आहे ना आता आम्हाला पोळ्यावर भागावं लागते, नाही तर भाकरीशिवाय मजा नाही. भाकर अपूर्व अशी याची चव राहते भाकरीची, अवर्णनीय, जबरदस्त वाटते भाकर खायला. भाकर चटणी घे म्हणा चव किती जबरदस्त खावशी वाटते. भाकर चटणी, भाकर चून, भाकर भाजी, कितीतरी गोष्टी आहे. भाकरीसोबत कोणत्याही वस्तू आपण खाऊ शकतो आणि एवढी अंगी लागते का नाही, ग्लुकोज वाढते, शक्ती वाढते, बुद्धी चांगली राहते, पोट साफ होते. त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, कर्बोदक आहे भाकरीमध्ये आणि लई फायदे आहे भाकरीचे. असं आहे. <clears throat> भाकरी तर आपण प्रत्येकाने खाल्ल्या पाहिजे वर्षभर. पण आता कसं आहे, आमच्याकडे सध्या डुकरं भक्कमच वाढली.
उन्हाळ्यात पेरते जेवाऱ्या.
पेरते, मग ते आम्ही घेतो, आम्ही थोडे बहुत, पण भक्कम महाग राहते.
मजुरीनं जातो.
आता कसं आहे, जेवारी भक्कम महाग राहते, परवडत नाही आता. आमच्या लहानपणी जेवारी जास्त पिके तर सस्त्या होत्या, तर आता भक्कम महाग झाल्या जेवाऱ्या, एखादा माणूस पेरते.
जातो आम्ही खुडाले मजुरीनं.
हो.
ती गेली होती.
मग 2-4 दिवसाआड आम्ही बनवत राहतो कन्या आणि भाकरी. थोडंसं घेतो विकत. यावर्षी घेऊ आपण थोडीशी ज्वारी का?
हो.
त्या मजुरीचे होतेच, पुन्हा घेऊ आपण थोडीशी.
हो.
हो ना, मस्त बनते, चांगली वाटते खायला. आता यावर्षी आमची तुरी खतम केली डुकरानं. पराठ्याचा थोडासा निकाल लावला म्हणा, जास्त नाही लावला पराठ्याचा निकाल, पण तुरीचा खूपच निकाल लावला. तुरी आता हे लागली सुमित्रा आता तयारी करत आली पोळ्याची. आम्ही पोळ्याच म्हणतो आता भावांनो. कसं आहे, आता काही भाऊ बंद म्हणते, तुम्ही चपात्या म्हणत नाही का म्हणते. आम्ही लहानपणापासून याला पोळ्याच म्हणतो, पोळ्या.
पोळ्या नाही तर रोट्या म्हणा. आता जास्त रोट्या नाही म्हणा, पोळ्या.
आता पोळ्या.
अशी आता गोष्ट भावांनो, बनते आता भाजी आता आपली.
रानात जायचं आहे ना लवकर. म्हणून लवकर लवकर स्वयंपाक करून काम करून जावं लागते.
घाई राहते ना.
दुसऱ्याच्या रानात जायचं आहे. त्याचं रान लई दूर आहे.
मेंढुली शिवारामध्ये आहे.
हो.
लांब आहे मेंढुली का, 5-6 किलोमीटर आहे आपल्या घरापासून का आपल्या वावरापासून.
हो. बंडीनच जातो.
तर त्या मंदामध्ये आहे.
हो.
त्याच्या बरोबर मला वाटते 2-3 किलोमीटर नाही, 2-3 नसून त्यात नसून 2 किलोमीटर अंतर आहे.
जवळ आहे मेंढुली.
यातून आहे जास्त म्हणा, अडीचक.
आम्ही त्याच्या काल पैदल गेलो होतं आम्ही 5-6
का जास्त आहे का? नाही, आपलंच तर वावर आहे 2 किलोमीटर अंतरावर.
हो.
2-3 किलोमीटर अंतर आहे त्यांचं वावर, 3 किलोमीटर.
काल खुलली होती भाजी, भाजी हरभरा, म्हणजे कसं आहे बोरं पूर्ण आम्ही घेतले.
काल खाल्ली मस्त आम्ही संध्याकाळी.
आम्ही 5-6 जणी बायानं मस्त बोरं खाल्ले मस्त.
तुम्हाला आवडते का भावानं बोरं? मस्त लागते बोरं भावानं. बोरकुटे मस्त बनते याचं. आम्ही लहानपणी बनवो बोरकूट. आमची मायना बनवे, पण आमच्या
रानातच होतं.
घराशेजारी एक होती बाई, ते बोर बनवे बोरकूट. आमच्या घरी येऊन कांडे मस्त बोरकूट. आमच्या घरी होता खल, ते तर आणून त्याला काय म्हणते बा, कांटे बा ते उखड, उखड, उखडामध्ये आणून मस्त कांडे आम्हाला दे.
उकर.
मग कांडणं झाल्यावर कैलास भोसले ताई म्हणते हाय ताई, सांग ना हाय ताई म्हणून.
नमस्कार ताई.
आता हे आपली
हरभऱ्याची भाजी बनवली.
हो, आणि काल सुद्धा आम्ही केली होती.
घोराणा केलता काल आम्ही.
हरभऱ्याच्या पानाची चटणी, घोराणा चटणी, घोराणा म्हणते ना.
आपल्याकडे जास्त घोराणाच म्हणते.
शब्दच आहे आमचे घोराणा. लई लोक चटणी म्हणते त्याले.
मस्त लागते पण त्या घोराणा सुद्धा.
जबरदस्त लागते चटणी त्याची, न न शिजवता. ताई, संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा ताई.
हां. तुम्हाला पण हार्दिक शुभेच्छा म्हणायचं.
तुम्हाला पण आता.
आता आपली भाजी बनते आहे. आता आपली आली असेल ना, आता आपली भाजी शिजत आली असेल का?
हो, हे लवकर शिजते पाल्याची भाजी काही. वेळ लागत नाही.
जास्त वेळ लागत नाही, लवकर होते आता.
जायचं राहते ना आम्हाला रानात दुसऱ्याच्या.
लोकांना कुणालाही सारखा.
भावांनो, तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो. मोठे व्हिडिओ एक चॅनल काढलं मी, उत्तम मोहितकार विलोक्स नावाचं. तिथं तुम्ही यूट्यूबमध्ये जा, सर्च मारा उत्तम मोहितकार विलोक्स आणि तिथं तुम्हाला मोठे मोठे व्हिडिओ दिसत राहतील. मोठे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जा, नाही तर विनाकारण जाऊ नका. कारण तर आवडत नसेल तर का फायदा मग तुम्हाला? आणि आवडत असेल तर नवीन आत्ता जे आले ते व्हिडिओ पहा. आणि आता आज दुपारी 12 वाजता एक व्हिडिओ येणार आहे पुन्हा आपला, जबरदस्त रेसिपी येणार आहे आपली, गावाकडची खास रेसिपी येणार आहे. कोणता हो आपला तो व्हिडिओ? कोणता का आपण टाकला व्हिडिओ त्या दिवशी? रेसिपी नाही वाटतं का? कोणता का टाकला त्या दिवशी एक व्हिडिओ आपण? तो व्हिडिओ मी पावसाळ्यातलाच टाकला. कसं आहे भावांनो, हां हां, रेसिपीचं वाटते याची भाजी हो, काटोल्याची भाजी. पावसाळ्यातला तो व्हिडिओ आम्ही काढून ठेवला होता, टाकायचा राहिला होता, तर ह्या नवीन चॅनलवर दिला टाकून मी. उत्तम मोहितकार विलॉग्स नावाचं चॅनल नवीन काढलं मी. असं आहे भावांनो, तिथं आपले व्हिडिओ येत राहते. 10 होऊ नाही सबस्क्रायबर आता वाढले ना आता, परवाच काढलं. बघा, मोठे व्हिडिओ आवडत असेल जा तिथं. आणि तिथं मी काही शॉर्ट व्हिडिओ टाकत नाही, लहान लहान व्हिडिओ टाकत नाही, 10-15 सेकंदाचे. जमली आता आपली भाजी, बघा.
चांगली जमली.
बनली पहा आता आपली भाजी. पहा आता, आम्ही जमली म्हणतो आणि बनली म्हणतो भावांनो आम्ही. याबद्दल तुम्ही काही दुमत करू नका. म्हणजे शब्दच आहे जास्त, आम्ही जमली म्हणून पहिल्यापासून. आता आम्ही शिक्षण घेतलं त्यामुळे बनली म्हणतो, पण आता आपण गावठी बोलता बोलता गावात जमली वापरतो शब्द.
भाजी.
जमली आता आपली भाजी भावांनो, बघा छान. काढ बा काय आहे बघा कशी जमली आमची भाजी, सांगा. जबरदस्त बनली पा. आता भावांनो, आता हे तुम्ही तर आता पोळ्या बनवते आता भावांनो. आता भावांनो, मी व्हिडिओ येतच थांबवतो. मोठे व्हिडिओ पाहायचे असेल ना तुम्हाला, उत्तम मोहितकार विलॉग्स चॅनलवर जा आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायचे असेल तुम्हाला, येते राहा. आणि स्पेशल पुन्हा एक चॅनल काढलं, शॉर्ट चॅनल, मराठी गावाकडचे विलोग्स नावाचं, मराठी गावाकडचे विलोग नावाचं, तिथं तुम्ही जा भावांनो. नमस्कार, ठेवतो आता व्हिडिओ.
असेच व्हिडिओ पाहत लाईक करत जा, कमेंट करून सांगत जा कसा वाटला तर.
पाहत जावा आमचे व्हिडिओ आता भावांनो आता. हो, सांगा भावांनो.
नवीन व्हिडिओमध्ये.
हो ना.
नमस्कार.
हो, कैलास भोसले ताई म्हणते, ताई मी काल बाजारातून विकत घेऊन आणली म्हणते भाजी. तर छान ताई, मस्त बनवून खा. घोराणासुद्धा बनवा. काल आम्ही बनवला घोराणा, तसा तुम्ही घोराणा बनवून पहा. तुम्हाला येत असेल तर ठीकच आहे, माहीत नसेल तर बा.
मस्त लागते त्या घोराणा.
काल आम्ही बनवला होता भावांनो. नमस्कार जी. आता सर्वांना नवीन चॅनलला सुद्धा आपल्या तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, यासुद्धा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार.